ढेबेवाडी येथील खून प्रकरणी पुणे येथून तिघांना अटक. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा व ढेबेवाडी पोलिसांची कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 18 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ढेबेवाडी येथील उमामहेश बारमध्ये ऋतुराज दिलीप देशमुख राहणार कुसूर याला वैभव काळे, उमर मुल्ला, शुभम खेडेकर यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून डोक्यात दगड घालून जखमी करून त्याला गंभीर दुखापत पोचवून खून केला होता. याबाबत ढेबेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी पाटण पोलीस उपाधीक्षक विवेक लावंड, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, उपनिरीक्षक पतंग पाटील व त्यांच्या पथकास गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. यानंतर अधिकाऱ्यांनी प्राप्त फुटेजमधील संशयित इसमांचा शोध घेऊन तपास सुरू केला. तपास पथकांना या गुन्ह्यातील आरोपी पुणे बाजूकडे गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांच्या पथकाने पुणे येथे सापळा रचून तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. चौकशीत त्यांनी ऋतुराज देशमुख याचेबरोबर जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद असल्याने त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.